हा वाळवणीचा पदार्थ तुम्ही एकदा करून 2 वर्षापर्यंत साठवून ठेवू शकता. इथे आकारावरनं तुम्हाला कळत असेल फरक किती आहे तो. वाळवणीचा पदार्थ हा अगदी मी गॅस न पेटवता काही मेहनत न करता बनवलेला आहे. अगदी टीव्ही बघता बघता पण तुम्ही करू शकता. एक तोडून दाखवते, एकदम कुरकुरीत असे झाले आहेत आणि अजिबात ह्या पदार्थामध्ये तेल राहत नाही. अगदी केव्हाही तुम्ही मुलांसाठी बनवून देऊ शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी साहित्यामध्ये होतो. तळल्यानंतर बघा डबल आकारामध्ये होतो. एकदा करून 1 ते 2 वर्ष राहिलं तरी खराब होत नाही. वाळवणीचा हा पदार्थ घरामध्ये तुम्ही सुकवून घेऊ शकता. याचा आवाज बघा तुम्ही किती क्रंची आणि कुरकुरीत येतोय तो.
नमस्कार, Sonali Recipes & Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
आज जो आपण वाळवणीचा पदार्थ बनवणार आहोत ना तो अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि कमी साहित्यामध्ये, महत्त्वाची गोष्ट, आणि अगदी उन्हात न जाता तुम्ही केव्हाही हा पदार्थ बनवू शकता. इथे मी 1 वाटी म्हणजे वजनाने अर्धा किलो पोहे घेतले आहेत. पोहे साफ करून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. 2 ते 3 पाण्यातून हे पोहे धुवून घ्यायचे, म्हणजे नरम पण होतात आणि स्वच्छ धुतले पण जातात. 2 ते 3 पाण्यातून काढल्यानंतर पाणी स्वच्छ येईपर्यंत धुवून घ्यायचे. आता हे मी एका चाळणीवर गाळून घेते आहे. तुमचं जर पोह्यांचं प्रमाण जास्त असेल तर असं गाळणीवर न ठेवता ज्या भांड्यामध्ये तुम्ही धुवून घेतला ते पूर्णपणे पाणी गाळून टाकायचं आणि तसंच झाकून ठेवून द्यायचं. इथे माझे अर्धा किलोच पोहे आहेत म्हणून हे मी चाळणीवर गाळून घेतले आहेत. म्हणजे जास्त प्रमाणात जर पाणी असेल ते निथळून जाईल. एक त्याच भांड्यावर मी असे हे गाळत ठेवते. 15 ते 20 मिनिटं असं झाकून ठेवायचं. त्या अगोदर मी एक मसाला करून घेते. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोड्याशा तिखट अशा घ्यायच्या आणि 1 चमचा इथे मी जिरं टाकून घेते आहे. हे जाडसर असं भरडून घ्यायचं, पाणी न वापरता हे जाडसर असं मिक्सरमधनं काढून घ्यायचं. इथे बघाल तर पोह्यांना 15 ते 20 मिनिटं झाली आहेत आणि छान असे हाताने दाबल्यानंतर पूर्ण मळले जात आहेत, म्हणजे चांगले पोहे आपले भिजले गेले आहेत. आता यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेते. आपण जो पोह्यांचा चमचा वापरतो ना त्याच चमच्याने, आणि अर्धा चमचा मी इथे पापडखार घालून घेते आहे. तुमच्याकडे जर पापडखार नसेल तर इथे तुम्ही खायचा सोडा वापरला तरी चालेल, पण खायच्या सोड्याने कुठलाही पदार्थ वाळवणीचा तळल्यानंतर लालसर होतो, म्हणून पापडखारच वापरायचा. आता आपण जे भरडून घेतलेलं मिरच्या आणि जिरं ते या मिश्रणात टाकून घ्यायचं. आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना त्याच पद्धतीने इथे हे जे भिजलेले पोहे आहेत ना ते मळून घ्यायचे, एकदम नरम मळून घ्यायचे. इथे जर तुम्हाला पोहे कडक लागत असतील तर थोडं पाणी वापरला तरी चालेल. इथे मी 2 चमचे फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि हे मळून घेते. एखाद्या वेळेस पोहे जर तुमचे जास्त भिजलेले असतील तर तुम्ही नाही पाणी वापरला तरी चालेल. मळताना 2 चमचे मी सफेद तीळ घालून घेते आहे. तिळामुळे छान अशी चव येते. इथे बघाल तर माझं भांडं छोटं पडतंय, त्यामुळे मी ताटात हे ओतून घेते. अशा प्रकारे ओतल्यामुळे भाकरीला जसं आपण पीठ मळतो ना जोर देऊन, तसं हे मळता येतं. बघाल तर बघा असं छान असं मळून घ्यायचं. जर इथे पाण्याचा वापर करावा लागला तर 2 चमचे इथे पाणी तुम्ही वापरून घेऊ शकता, कारण पोहे हे थोड्या वेळाने कोरडे पडतात, त्यामुळे पाण्याचा वापर तुम्ही करून घेऊ शकता. छान असं हे पीठ मी मळून घेतलंय. आता हे जे मळलेलं पीठ आहे ना ते जास्त वेळ न ठेवता ताबडतोब हे चकल्या करायला घ्यायचे आणि कोरडं पडू नये म्हणून हे झाकून ठेवायचं. आपण एका बाजूला मी प्लॅस्टिक पसरून घेतलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते थोडे थोडा गोळा घेऊन छान असं मळून घ्यायचं आणि आपण जे चकलीचा साचा असतो ना त्यामध्ये टाकून हे चकल्या काढून घ्यायच्या. जेवढं पीठ राहील तेवढं टाकून इथे तेलाचा वापर करायचा नाहीये. तेलाचा वापर केल्यानंतर कोंडस असा वास येतो, त्यामुळे अजिबात मी तेलाचा वापर केला नाहीये. अशा पद्धतीने चकल्या ह्या काढून घ्यायच्या. बघू शकता अजिबात तुटत नाहीयेत आणि घरातच सुकवून घ्यायच्या. एक दिवस घरामध्ये आणि दुसऱ्या दिवशी जर ऊन येत असेल तर उन्हामध्ये कडक हे वाळवून घ्यायचं, कारण वाळवणीचा पदार्थ हा कधी पण उन्हामध्ये सुकवला तरच तो चांगला टिकून राहतो. ह्या चकल्या तुम्ही टीव्ही बघता बघता पण करू शकता, एवढ्या सोप्या पद्धतीने होतात आणि केव्हा पण करू शकता. आता बघाल तर इथे वाळून कशा आकारामध्ये झाले आहेत. एक दिवस मी घरामध्ये सुकवले आणि एक दिवस उन्हामध्ये कडक सुकवले आहेत, त्यामुळे एकदम कोरड्या झाल्या आहेत आणि बघू शकता आकार पण छान झाला आहे, अजिबात तुटत नाही. एखाद्या वेळेस तुमचे चकल्या जर पीठ कोरडं होत असेल पोहे तर ते तुटू शकतात. आता मी तेल गरम करून घेतले आणि तेलात हे सोडून घेते. बघू शकता छान असे डबल आकारामध्ये तळले जात आहे आणि डबल आकार होतो, अजिबात तेलकट होत नाही, महत्त्वाची गोष्ट. आणि हा वाळवणीचा पदार्थ तुम्ही एकदा करून 2 वर्षापर्यंत साठवून ठेवू शकता, अजिबात याला खराब होत नाही किंवा रंग पण याचा बदलत नाही, त्यामुळे असे पदार्थ तुम्ही करून ठेवू शकता. मुलांना एखाद्या वेळेस नाश्त्याला काय मागत असतील ना तर अशा चकल्या तुम्ही करून दिलात ना तरी आवडीने खातील, कारण ह्या चकल्या अजिबात तेलकट नसल्यामुळे खायला पण खूप छान लागतात आणि सोप्या पद्धतीने होतात. आता बघा तळून झाल्या आहेत, आकार बघा याचा. ह्या चकल्या करण्यासाठी तुम्हाला खूप वेळ गॅसकडे उभं पण राहावं लागणार नाही किंवा उन्हात पण जावं लागणार नाही. अगदी केव्हाही तुम्ही घरातल्या घरात करू शकता आणि मनाला वाटेल तेव्हा तुम्ही करू शकता. आता इथे आकार बघा तुम्ही, तळलेल्या चकल्यांचा आकार आणि न तळलेल्या किंवा कोरड्या ह्या चकल्यांचा आकार फरक तुम्हाला जाणवत असेल, किती डबल हे फुगता येते आणि फरक बघा एकदम छान होतात ह्या चकल्या. तुम्ही एकदा नक्की करून बघा. हा वाळवणीचा पदार्थ एकदम सोपा आहे, कोणी पण करू शकतो अगदी या पद्धतीने. आणि अशा प्रकारे करून तुम्ही वर्ष ते 2 वर्ष साठवून ठेवा. मुलांना कधी पण टिफिनमध्ये द्यायचं असेल तरी देऊ शकता. एक तुम्हाला मी तोडून दाखवते आहे, बघा अजिबात तेलकट नाहीये.
छान असा कुरकुरीत वाळवणीचा पदार्थ आपला तयार आहे. तो पण पोह्यांपासून कुठल्याही बाहेरचं साहित्य न वापरता, गॅसकडे न उभं राहता एकदम झटपट होणारी ही पोह्यांची चकली तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.